प्रातिनिधिक स्वरूपात आलेल्या देवाभाऊंच्या लाडक्या बहिणी या सगळ्यांचं मी स्वागत करतो आणि मी सतीश दादांना विनंती करतो की त्यांनी सन्माननीय नितेशजींचं रत्नागिरी जिल्ह्याच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. सगळ्यांनी आपल्या या लाडक्या उदयोन्मुख नेतृत्वासाठी जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं आपण स्वागत करूया.
या मोरेजी.
सगळ्यांनी पुन्हा एकदा टाळ्यांच्या गजरात आपल्या लाडक्या नेतृत्वाचं आपण स्वागत करूया.
धन्यवाद, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. आपल्या प्रदेशाचे कार्यसम्राट प्रदेशाध्यक्ष सन्माननीय रविदादा चव्हाण यांनी सन्माननीय मुख्यमंत्री देवाभाऊ यांनी महिलांसाठी जे काम केलेलं आहे, महिला सक्षमीकरणाचं काम केलेलं आहे, महिलांचं सर्वांगीण विकास होण्याचं काम केलेलं आहे.
ए बाबा खुर्ची दे ना.
कोणी जर ते महत्वाचं पाऊल उचललं असेल तर ते महत्वाचं पाऊल नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात सन्माननीय देवाभाऊंनी उचललेलं आहे आणि त्याचं सगळं अनुकरण देवाभाऊंचे हे सगळे शूरवीर सरदार आहेत ते करतायत. आणि अशाच विषयातून आपण देवाभाऊंची कृतज्ञता व्यक्त करावी. त्यांनी जे जे उपक्रम महिलांसाठी जे सगळे आयोजित केले ते पूर्णत्वास द्यावे आणि तुमच्या सगळ्या महिला भगिनींचे आशीर्वाद देवाभाऊंच्या, मोदी साहेबांच्या आणि या शूरवीर सगळ्या मंडळींच्या पाठी असावे, जेणेकरून ते एक चांगलं काम करण्यास त्यांना एक प्रेरणा मिळेल. आणि या भावनेतूनच पूर्ण या रत्नागिरी जिल्ह्यातून, म्हणजे आता आमच्या उत्तर रत्नागिरी जिल्ह्यातून जे आपण या आपल्या लाडक्या देवाभाऊंसाठी राखी संकलन केलं आहे, ही राखी संकलन जो आपला एकूण सगळा विषय आहे तो सन्माननीय की ज्यांच्याकडे अख्खा महाराष्ट्र भविष्य म्हणून पाहतोय. आणि खरोखर आपण जर नितेशजींच्या वयाचा विचार केला तर आणि त्यांनी जे हिंदुत्व अंगीकारलेलं आहे, त्यांच्या कामाची पद्धत आहे, त्यांनी आपल्या प्रवासाने, त्यांनी आपल्या समन्वयाने जो महाराष्ट्र पादाक्रांत केलेला आहे, त्यामुळे नक्की नितेशजी तुम्ही समोर आहात म्हणून नव्हे तर आपल्याकडे सगळ्यांकडे सगळेजण एक भविष्य, आमचं भविष्य म्हणून तुमच्याकडे बघताय. ते आमचं भाग्य आहे की देवाभाऊंनी आणि चव्हाण साहेबांनी तुमच्याकडे संपर्क मंत्री म्हणून तुमच्याकडे या जिल्ह्याची धुरा दिलेली आहे. नातू साहेबांच्या मार्गदर्शनाने या सर्व दोन्ही जिल्हाध्यक्षांच्या साक्षीने आपण नक्की जसं सिंधुदुर्ग आपण सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने विकसित केलेला आहे, तसं रत्नागिरी सुद्धा यापुढे विकासाच्या दृष्टीने दोन पावलं पुढे टाकेल, उद्योगधंद्याच्या विषयातून दोन पावलं पुढे टाकेल, शिक्षणाच्या असेल, आरोग्याचे असेल, धार्मिक असेल आणि हिंदुत्वाच्या विषयात सुद्धा सिंधुदुर्गच्या बरोबरीने भविष्यात हा पूर्ण रत्नागिरी जिल्हा दोन पावलं पुढे टाकेल अशी आमच्या सगळ्यांकडून सगळ्यांची अपेक्षा आहे. मी सतीश दादा आणि नातू साहेबांना विनंती करेन की आपल्याकडून जे उत्तरमधून राखी संकलन झालेलं आहे.
या ताई, या तुम्ही.
साहेब, उत्तर रत्नागिरीमधून गुहागरमधून 3000 राख्या, खेड दक्षिणमधून 1750 राख्या, चिपळूण ग्रामीण पश्चिममधून 2600 राख्या, दापोली शहरातून 2100 राख्या, दापोली ग्रामीणमधून 1600 राख्या, मंडणगडमधून 1000 राखी, खेड उत्तरमधून 2100 राख्या आणि अशा एकूण 14150 राख्यांचं संकलन या उत्तर रत्नागिरीमधून केलेले. सगळ्यांनी आपल्या लाडक्या बहिणीसाठी जरा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. जोरदार टाळ्या आल्या पाहिजेत. पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. नक्कीच या सगळ्या महिला भगिनी सुद्धा आपले जे लाडके भाऊ आहेत, देवाभाऊ असतील, रविदादा असतील आणि नितेशजी असतील, यांच्याकडून आपण सुद्धा प्रेरणा घ्याल आणि या पूर्ण रत्नागिरीमध्ये, उत्तर रत्नागिरीमध्ये शतप्रतिशत भाजप होण्याच्या दृष्टीने आपली सगळ्यांची वाटचाल राहील, आपलं काम राहील. येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत, मग जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपंचायती असतील किंवा ग्रामपंचायती असतील, या सर्व निवडणुकांमध्ये आपला भारतीय जनता पार्टीचा झेंडा हा अविरतपणे फडकत राहील. हीच या दिवसाची आपल्याला खरी प्रेरणा घ्यायची आहे.
चालेल, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद. आणि यानंतर मी
कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित आमचे नेते, संपर्क प्रमुख, कॅबिनेट मंत्री आदरणीय नितेशजी राणेसाहेब, तसेच माझे नेते या गुहागर मतदारसंघाचे माजी आमदार श्री नातूसाहेब, माझे सहकारी राजेजी सावंत, रामदासजी राणे व सर्व महिला. कार्यक्रमासाठी साहेब तुमचा दौरा लागला आणि अचानक म्हणजे मंडणगडच्या टोकापासून इथपर्यंत सकाळपासून आपले सर्व सहकारी, माझे तुमचे सर्व कार्यकर्ते सकाळपासून इथे येऊन थांबलेत. सर्वांचे खरोखर धन्यवाद मानावे तेवढे कमी आहे, कारण मला माहिती आहे की 80-90 किलोमीटरचा तुम्ही हा वेळ काढून किंवा प्रवास केलात आणि तुम्ही इथं पोहोचलात. साहेब, एक सांगायचं का तुमच्यासाठी किंवा माझ्यासाठी की उत्तर जिल्ह्याचं जेव्हा आम्ही काम करतो तेव्हा तुमच्यासारखं भक्कम व्यक्तिमत्व किंवा भक्कम नेतृत्व आमच्या पाठी लागतं, तेव्हा सर्व ताकद पणाला लावून ही काम करणारी सर्व सहकारी माझे आहेत. मला माहिती आहे, मला खात्री आहे की तो राणे परिवार म्हणजे एक वेगळा अंगार आहे, कोकणासाठी वेगळा आदर्श आहे. महाराष्ट्रासाठी कोकणातून कोण जाऊ शकतो किंवा कोकणाचा आवाज कोण उठवू शकतो ते तुमच्या माध्यमातून नक्की भविष्यामध्ये घडेल. उत्तर रत्नागिरी असो किंवा दक्षिण रत्नागिरी जिल्हा असो, आम्ही सर्व जिल्ह्याच्या वतीनं तुमच्याकडे अनेक गोष्टींची मागणी करणार आणि त्या तुम्ही पुरवणार याची खात्री मला आहे. आणि त्याच वतीनं तुम्हा सर्व कार्यकर्त्यांना किंवा सहकार्यांना मी शब्द देतो की आपण ज्या ज्या गोष्टीची मागणी कराल, जे विकासाचं काम असेल, देवाभाऊने एक टार्स आम्हाला आपले अध्यक्ष आदरणीय चव्हाण साहेबांनी दिला आणि मला माहिती आहे माझ्या या सर्व बहिणींनी फार ताकदीनं पूर्ण केला. प्रत्येक घरामध्ये तुम्ही फिरलात, त्याबद्दल सुद्धा तुमचे धन्यवाद. तुम्हा सर्वांना उदंड आयुष्य लाभो अशी शिवचरणी प्रार्थना करतो आणि इथे थांबतो. जय जय महाराष्ट्र.
आपल्या जिल्ह्याचे नेते, या महाराष्ट्राचे माननीय मंत्री नितेशजी राणे, दोन्ही जिल्हाध्यक्ष, सर्व जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी, बंधू भगिनी, खरं तर आपण म्हणतो की आमचा अनेक प्रश्न सुटले पाहिजेत, विषय सुटले पाहिजेत, पण एक विषय असा आहे की माझे वडील असतील त्यांनी विधानसभेत मांडला होता, नंतर आम्ही विधानसभेत मांडला होता, मग दादांच्या नेतृत्वात आम्ही मुख्यमंत्री असताना पण मांडला होता, दादांच्या नेतृत्वात आम्ही विरोधी पक्ष, दादा विरोधी पक्ष नेते होते तेव्हा पण हा मुद्दा आम्ही मांडला होता. पण तेव्हा काम सुरू झालं होतं, तो कार्यकाळ दादांना थोडे दिवसाचा होता मत्स्य व्यवसाय मंत्र्याचा, आणि त्याच्यानंतर हे मत्स्य व्यवसाय खातं माननीय नितेशजींकडे आलं आणि जो मासेमारी व्यवसायाला, मत्स्य व्यवसायाला जो कृषी विभागाचा दर्जा हवा होता आणि या कृषी विभागाच्या दर्जानं या मत्स्य व्यवसायामध्ये एक वेगळी क्रांती घडणार आहे, हा निर्णय वर्षभराच्या आत नितेशजींनी पूर्ण केला. हा खरं तर पूर्ण किनारपट्टी करताचा एक वेगळा महत्त्वपूर्ण आणि या पुढच्या काळात एक वेगळा बदल घडवणारा हा सर्व जे समुद्र किनाऱ्याचे तालुके आहेत आणि त्याला अलाइड बाजूच्या तालुक्यांनाही त्याचा उपयोग तितकाच होतो. मी मुद्दामून एवढ्या याचा उल्लेख केला की हे ह्या डिपार्टमेंटमध्ये घेतल्यावरती अनेक कामं जशी घडली तशी त्यातलं एक आपल्या जिल्ह्यातलं एखादं मोठं बंदर विकसित व्हावं त्याकरता काही निर्णय कठीण होते पण ते घ्यावे लागणं आणि त्याकरता पूर्ण प्रयत्नपूर्वक म्हणजे मिरकरवाडा बंदराचा मोठ्या प्रमाणावरचा विकास, म्हणजे एकदा एक बंदर विकसित झालं की आणखीन प्रत्येक तालुक्यातलं एक एक बंदर विकसित झालं की आणखीन एक मत्स्य व्यवसायातला वेगळा या जिल्ह्यातला जो आपला उत्पन्नाचा स्रोत वाढला पाहिजे याच्याकरताचं एक वेगळं काम की जे पटकन असं कुठे लक्षात येत नाही, पण हे वेगळं काम निर्माण करण्याचे एक वर्षभरातले निर्णय आपण सर्वांनी त्या त्या विषयांचे सांगितले पाहिजेत. आपण संघटना म्हणून सर्वांनी चांगलं काम केलं, म्हणजे आता हे ठरल्यापासनं रक्षाबंधनाच्या सर्वांनी महिलांनी अनेक घराघरांमध्ये जाऊन, आणखी भावांनी घराघरामध्ये जाऊन ह्या संकलन करणं असो, म्हणजे हा या महिन्यातला ऑगस्ट महिन्यातला झाला, जुलै महिन्यातला रक्तदानाचाही कार्यक्रम सर्व तालुक्यांनी इतका चांगल्या पद्धतीनं केला की त्या दिवसाला इकडे रक्तपेढीची टीम शिल्लक नव्हती. रत्नागिरी जिल्ह्यात लिमिटेड टीम आहेत, त्यामुळे त्या दिवसाला त्या ठराविक दिवशी रक्त कलेक्ट करणारी टीम रिकामी नव्हती, ती दुसऱ्या तिसऱ्या दिवशी केली, तिथेही एक चांगल्या पद्धतीचं काम केलं. आणि जेव्हा आपला नेता आपल्याशी कनेक्ट असतो, आणखीन आपल्या पाठीमागे ठामपणे उभा राहतो, तेव्हा सर्व कार्यकर्ते तितकेच जिद्दीनं काम करतात आणि आदरणीय नितेशजींसारखा नेता आज आपल्या सर्वांच्या पाठीमागे आहे. त्यामुळे निश्चित सर्व कार्यकर्ते पुढच्या काळात काम करतील, मागण्या, समस्या, प्रश्न हे घेऊन येतीलच, पण त्याचबरोबर जे संघटनात्मक विषयाचं कामकाज येईल आणि ते गावागावातनं घराघरापर्यंत पोहोचवायचं. म्हणजे नुसती राखी कलेक्ट केली असं नाही, तर त्याच्याबरोबर ज्या महिलांकरता उपयुक्त योजना आहेत त्या 10 योजनांची माहिती सुद्धा त्या त्या घरापर्यंत पोहोचवली की एखाद्याला ती जर माहिती मिळाली नसेल, त्याला ती योजना मिळाली नसेल, तर त्या योजनेचा लाभ मिळवून देण्याचं कामही या निमित्ताने सर्व कार्यकर्त्यांनी केलं. मी सर्व कार्यकर्त्यांनाही धन्यवाद देतो. आणि नितेशजींच्या व्यस्त कार्यक्रमात, म्हणजे उद्या सकाळपासूनचे आणखीन कार्यक्रम आहेत, मी अजून हा दौरा पूर्ण पुढे व्हायचा, ह्या कार्यक्रमातनं वेगवेगळ्या विषयात रत्नागिरी जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या विषयांमध्ये जसं त्यांचं लक्ष आहे तसंच कार्यकर्त्यांच्या सर्व विषयाकरता निश्चित ते आपल्या पाठीशी उभे राहतील ही ग्वाही आपल्या सर्वांना आहे नक्की. आणि त्याकरताच इतक्या लवकर सुद्धा बोलवलं तरी सर्वजण हजर झाले. मी बोललो नाही तर बोललाच नाही असं होईल म्हणून फक्त इथे बोललो, बाकी आपण नितेशजींना ऐकायलाच आज आपण सर्वजण इथे जमलेलो आहोत. धन्यवाद.
असलेले माजी आमदार, भारतीय जनता पक्षाचे आमचे नेते सन्मान्य नातूसाहेब, भारतीय जनता पक्षाचे आमचे उत्तर रत्नागिरीचे जिल्हाध्यक्ष सन्मान्य मोरेजी, आमचे दुसरे जिल्हाध्यक्ष सन्मान्य राजेश सावंत साहेब, उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे सर्व प्रमुख पदाधिकारी, मान्यवर, सर्व वडीलधारी मंडळी, बंधू भगिनींनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, आज आपल्या उत्तर रत्नागिरीमध्ये आपले भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सन्मान्य रवी चव्हाण साहेबांच्या अतिशय दूरदृष्टी अशा संकल्पनेच्या तो कार्यक्रम त्यांनी राबवला. त्याचा एक महत्त्वाचा टप्पा म्हणजे आज आपण राखी संकलनासाठी आज आपण सगळेजण इथे जमलेलो आहोत. मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या माता भगिनी इथे उपस्थित आहेत आणि त्यांनी ज्या पद्धतीने प्रदेशाध्यक्ष साहेबांच्या आदेशानुसार जे घराघरामध्ये जाऊन, गावागावामध्ये जाऊन जे राखी संकलन केलं, त्याला त्या सगळ्या राख्यांना आपल्या माध्यमातून प्रदेशपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी माझ्या खांद्यावर आदरणीय प्रदेशाध्यक्ष साहेबांनी टाकली आणि त्यामुळे मी इथे आज उपस्थित आहे.
रक्षाबंधनाचा आपल्या हिंदू धर्मामध्ये एक आगळं वेगळं महत्त्व आहे. पुढे जाऊन हेही सांगेन की राष्ट्रीय स्वयं संघाचे असंख्य कार्यकर्ते आज इथे उपस्थित आहेत आणि संघाच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या हातात एक राखी असते आणि ती का असते की आपल्या हिंदू धर्माचं रक्षण करण्याची फार महत्त्वाची जबाबदारी हे प्रत्येक स्वयंसेवकाच्या खांद्यावर असते. आणि म्हणूनच आज आपण या रक्षाबंधनसारख्या पवित्र एका सणाच्या निमित्ताने आज आपण इथे राखी संकलनाचा कार्यक्रम इथे आयोजित केला आणि त्या निमित्ताने एक रत्नागिरी उत्तर जिल्ह्यामध्ये जे एक वेगळं वातावरण आपल्या सगळ्यांना पाहायला मिळालं, प्रत्येक गावापर्यंत पोहोचवण्याचं काम आमच्या माता भगिनींनी केलं आणि हिंदू धर्माच्या दृष्टिकोनातून आज आपण हिंदू म्हणून जे आपलं कार्य अजून भक्कम करण्याचं किंवा धर्म अजून भक्कम करण्याचं काम जे ह्या माध्यमातून केलं त्यासाठी मी आपल्या सगळ्या जणांचं मनापासून मी अभिनंदन करेन. आज ह्या सगळ्या आपण रक्षाबंधनाच्या निमित्ताने जेव्हा ही सगळी प्रक्रिया राबवतो तेव्हा समाजामध्ये एक चांगला संदेश आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नावाने जाण्याची गरज आहे, हे संदेश घेऊन आपण प्रत्येकाकडे जातोय. देवाभाऊ आपण त्यांना का म्हणतो की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे काही कार्य केलेलं आहे, करतायत, महाराष्ट्राच्या जनतेचा प्रगती किंवा विकास तर ते करतच आहेत, पण आज राज्याचे गृहमंत्री पण ते आहेत, राज्याचं नेतृत्व करतायत आणि राज्याचं नेतृत्व हा माझा एक हक्काचा भाऊ म्हणून तिथे करतोय, ही भावना प्रत्येक बहिणीच्या मनामध्ये तयार झाली पाहिजे आणि म्हणूनच ह्या पद्धतीचा कार्यक्रम आपण प्रदेश भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून राबवलेला आहे. देवाभाऊंनी किंबहुना आमच्या फडणवीस साहेबांनी 14 ते 19 असो आणि आता परत एकदा मुख्यमंत्री झाल्यानंतर जे काही निर्णय महाराष्ट्राच्या जनतेसाठी किंबहुना प्रामुख्याने आपल्या माता भगिनींसाठी घेत आहेत, त्याच्यामुळे आपल्या प्रत्येकामध्ये एक वेगळं सुरक्षतेची भावना निर्माण झालेली आहे की आज हिंदू म्हणून आपण आपल्या राज्यामध्ये वावरत असताना कोणीही आमच्याकडे वाकड्या नजरेने पाहू शकत नाही, कोणीही आमच्याकडे लव जिहाद सारखे विषय करू शकत नाही, कारण आमचा एक हक्काचा भाऊ त्या मुख्य खुर्चीवर बसलाय, ही भावना प्रत्येक बहिणीच्या मनामध्ये आज निर्माण झालेली आहे. आणि आज तुम्ही मला विचाराल, ही काळाची गरज आहे.
आपण जे का अवतीभोवती पाहतो, लव जिहाद सारखे एक महत्त्वाची उदाहरणं आज आपल्यासमोर आहे. रत्नागिरी असो, अन्य महाराष्ट्राच्या अन्य भागामध्ये आम्ही हिंदुत्ववादी कार्यकर्ते म्हणून त्या त्या जेव्हा पीडितांना भेटतो तर मी तुम्हाला सांगतो की त्यांच्या घरामध्ये जी काय परिस्थिती, त्यांच्या आईवडिलांची जेव्हा परिस्थिती ऐकायला मिळते तेव्हा आपल्या राज्यामध्ये एक हिंदुत्ववादी सरकारची गरज का आहे हे पळोनपणी आपल्याला तेव्हा जाणीव होते. विकास आणि ह्या सगळ्या गोष्टी होतच असतात, त्या महत्त्वाच्या आहेत. पण अगर आपण आपल्या राज्यामध्ये, आपल्या हिंदू राष्ट्रामध्ये अगर आपण हिंदू म्हणून सुरक्षित नसलो, आपण आपल्या हिंदू माता भगिनींना अगर सुरक्षित ठेवू शकलो नाही, तर मग आम्ही ह्या सगळ्या पदांना आम्ही न्याय देत नाही अशी भावना आमच्या प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. आज म्हणूनच आज असंख्य पद्धतीच्या ज्या कारवाया तुम्ही आजूबाजूला पाहता, लव जिहाद सारखे जे प्रकरणं आपल्या प्रत्येकाच्या जिल्ह्या जिल्ह्यामध्ये, गावागावामध्ये होतात, त्याला सक्षम उत्तरच आहे की हिंदू म्हणून आपण सगळ्यांनी एकत्र यावं, हिंदू म्हणून आपण एक दुसऱ्याच्या खांद्याला खांदा म्हणून काम करावं आणि कोणीही अगर आमच्या माता भगिनीकडे वाकड्या नजरेने पाहत असेल तर आम्ही तुम्हाला जागेवर ठेवणार नाही, ही भावना प्रत्येक हिंदूमध्ये जागी असली पाहिजे. आणि म्हणूनच आजचा हा कार्यक्रम अतिशय महत्त्वाचा आहे. म्हणून तुम्ही फक्त ह्या कार्यक्रमाला पक्षाने दिलेला हा कार्यक्रम आहे, आम्हाला त्या बॉक्समध्ये राखी टाकायची आहेत, प्रदेश अध्यक्षांपर्यंत पोहोचवायची, अशी भावना मनामध्ये बिलकुल आणू नका. की ह्याच्या मागचा दृष्टिकोन समजून घ्या, ह्याच्या मागचा विचार समजून घ्या. आज राज्यामध्ये ज्या पद्धतीने माता भगिनींकडे जिहादच्या निमित्ताने वाकड्या नजरेने पाहिलं जात आहे, त्याला अतिशय सक्षम उत्तर म्हणून ह्या रक्षाबंधनाचा कार्यक्रम आपल्या प्रदेश भाजपाच्या माध्यमातून घेतलेला आहे. आज गावागावामध्ये जेव्हा आपण फिरला, जवळपास 14,000 राख्या आपण जमा केलेल्या आहेत. ह्या राख्या जमा करत असताना, प्रत्येकापर्यंत पोहोचत असताना जी काय भावना, जे काय वातावरण आपल्या उत्तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये तयार झालं असेल, त्याचा प्रतिबिंब नक्की आपण पुढच्या प्रवासामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. म्हणून हे सगळे कार्यक्रम मी ह्या निमित्ताने आमच्या रवी चव्हाण साहेबांचं मनापासून कौतुक करेन की अतिशय सक्षम पद्धतीने प्रदेश अध्यक्ष झाल्यानंतर आपल्याला विविध कार्यक्रमाच्या निमित्ताने एकत्र आणणं, विविध कार्यक्रमाच्या निमित्ताने हिंदुत्व भक्कम करणं हे अतिशय सक्षम पद्धतीने आमचे प्रदेश अध्यक्ष करतायत. यासाठी आपल्या सगळ्यांच्या वतीने आपण त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे. आणि म्हणून आज आमच्या नातू साहेबांनी बोलत असताना, आमच्या मोरेजींनी बोलत असताना आज ह्या दोन्ही खात्याचा मंत्री म्हणून जे काय जबाबदाऱ्या माझ्या खांद्यावर आहेत, मी आपल्याला विश्वास देतो, आज भारतीय जनता पक्षाचे माझे असंख्य सहकारी इथे आहेत. शेवटी मी मंत्री आमदार हा नंतर आहे, पण भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून आज तुमच्यासमोर उपस्थित आहे. आणि म्हणून माझ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना सक्षम करणं, त्यांना भक्कम करणं हे प्रमुख कर्तव्य स्वीकारून आज मला इथे संपर्क मंत्री म्हणून मला जबाबदारी दिलेली आहे. आज ह्या निमित्ताने काम करत असताना असंख्य महत्त्वाचे निर्णय जे नातू साहेबांनी उल्लेख केला, बंदरे खाते म्हणून आपण इथे काय करतोय, तर आपण हर्णे इथे आपण 214 कोटी खर्च करून हर्णे बंदराचा विकास आपण करतोय आणि त्याचा थेट फायदा तो का ते पूर्ण तो पूर्ण प्रकल्प मार्च 2026ला पूर्ण होणार आहे आणि त्याचा फायदा आपल्या सगळ्या जणांना, उत्तर रत्नागिरीकरांना मोठ्या प्रमाणामध्ये मिळणार आहे. आणि म्हणून असंख्य महत्त्वाचे निर्णय, मग मच्छीमारांसाठी असेल, आता कृषीचा दर्जा आपण दिलाय, पण त्याचबरोबर त्याला जे आपल्याला वीजमध्ये सवलत मिळणार आहे, जे विमामध्ये सवलत मिळणार, त्याचेही स्वतंत्र जीआर जेव्हा आपण काढत जाऊ तेव्हा त्याचा थेट फायदा आपल्याला तळागाळामध्ये पाहायला मिळणार. म्हणून आपण कार्यकर्ते म्हणून आपल्याला मी एवढंच सांगेन की सरकार हे तुमचं आहे, सरकार हे तुम्ही निवडून दिलेलं आहे, सरकार हे तुमच्या मेहनतीमुळे प्रत्येक कार्यकर्त्यांनी, नेत्या कधीही सरकार आणत नसतात, सरकार आणणं हे कार्यकर्त्यांचे श्रेय असतं आणि म्हणून आज आम्ही मंत्री आणि आमदार म्हणून इथे उपस्थित आहोत. म्हणून सरकार तुमचं आहे, सरकारची चांगली कामं, सरकारची प्रतिमा जपणं हे आपलं सगळ्यांचं परम कर्तव्य म्हणून आपण सगळ्या जणांनी समाजामध्ये वावरलं पाहिजे. आणि आमची जी काय पदं आमच्या नावापुढे लागलेली आहेत ती सगळे ते सगळे आपल्या सगळ्या जणांना ताकद देण्यासाठी तिथे आहे. एक तुम्ही नेहमी लक्षात घ्या, हे सरकार आणण्यामध्ये हिंदू समाजाचं फार मोठं काम हात आहे. मी आत्मविश्वासाने सांगतो की हे सरकार हिंदू समाजानेच आणलं आहे, हिंदू समाजाने मतदान केलं आणि म्हणून हे सरकार आलेलं आहे. आम्हाला दुसरं कोणीही मतदान केलं नाही. तुम्ही मोहल्ल्यामध्ये फिरलं, मतदान मिळालं का? नाही मिळालं आपल्याला. आपल्याला हिंदू समाजाने इथे सरकारमध्ये बसवलेलं आहे. म्हणून आपले सर्वात महत्त्वाचा जबाबदारी म्हणजे आपल्याला हिंदू समाजाची जेवढी सेवा आपण करू शकतो, हिंदू समाजाचं जेवढं संरक्षण करू शकतो, तेच कार्यकर्ते म्हणून आपलं सर्वात महत्त्वाची जबाबदारी आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टीला नजरेसमोर ठेवून आज खरं म्हटलं तर खूप महत्त्वाची टप्प्याटप्प्याने खूप कामं आहेत. ह्याच्यानंतर मग आपल्याला एक महत्त्वाच्या कार्यासाठी पण जायचं आहे. तिथून मग मला आमच्या राजेश सावंत साहेबांनी आमचे हर घर तिरंगासारखा एक चांगला कार्यक्रम आमच्या पक्षाने दिलेला आहे. आपणही इथे घेत असाल, तिथेही आमच्या रत्नागिरीमध्ये होणार आहे आणि मग सिंधुदुर्गामध्ये जनता दरबार आहे 3 वाजता. आणि म्हणून या निमित्ताने मी आपल्याला खरंच मनापासून आभार मानेन. 8 वाजता ची सवय तुम्हाला नाही तरी पण तुम्ही सगळेजण इथे आला. पण मी आता तुम्हाला सांगेन, आता निवडणुकीचा माहोल टप्प्याटप्प्याने सुरू होणार आहे, म्हणून ह्याची सवय आता टाकून घ्या, कारण मला लवकर काम करण्याची जरा सवय आहे. मी 4 वाजता आलो, 7 वाजता उठलो आणि 8 वाजता आता तुमच्या समोर उभा आहे. आणि अशाच पद्धतीने आपल्याला दिवसातले जेवढी जास्त वेळ लोकांची सेवा करण्याची संधी भेटेल तेवढ्या संधीचा फायदा आपल्या सगळ्या जणांना घ्यायचा आहे. आपण भारतीय जनता पक्ष म्हणून आपण जेवढे सक्षम होऊ, आपण जेवढ्या ताकदीने आपण पुढे जाऊ, तेवढंच आपल्या नेत्यांना वाटेल की नाही, आमचा कार्यकर्ता चिपळूणचा आणि उत्तर महाराष्ट्र एवढं सक्षम आहे की त्याला दुसरं कोणाचीही गरज न भासता त्याला स्वतःच्या ताकदीवर सत्तेमध्ये बसवलं पाहिजे. ही भावना तयार करण्याचं काम आपल्या सगळ्या जणांचं आहे. तुम्ही मला विचारा, 14,000 राख्या तुम्ही दिलात, पण अजून ताकदीने अगर आपण प्रयत्न केला असता तर मला विश्वास आहे ह्याच्यापेक्षाही मोठा आकडा जमा झाला असता. आणि म्हणून मी आपल्याला या निमित्ताने सांगेन की जी काय मेहनत आणि जे काय एकजूट तुम्ही दाखवताय, आज कुठलीही मोठी ताकद तुमच्याकडे न असता आमच्या उत्तर रत्नागिरीचा जो काही कार्यकर्ता आहे, आमच्या मोरेजींच्या नेतृत्वाखाली, आमच्या नातूजींच्या नेतृत्वाखाली तो अतिशय सक्षम पद्धतीने तुम्ही सगळे काम करतात. संपर्क मंत्री म्हणून मी आहे, कुठेही काय तुम्हाला कमी पडलं, प्रशासन म्हणून कुठेही तुमच्या बाजूला उभं करायचं आहे, त्याचबरोबर निधी बाबतीमध्ये पण तुम्ही कुठलीही चिंता करू नका. तुम्ही जे मागाल तुम्हाला मिळणारच. खासदार तुमचे आहेत, संपर्क मंत्री तुमचे आहेत, तुम्हाला कोणाच्याही समोर हात पसरवण्याची गरज नाही. तेवढा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. परत एकदा आमच्या मोरेजींना आणि आमच्या सर्वच महिला मोर्चाच्या सर्वच प्रमुख पदाधिकाऱ्यांचं या रक्षाबंधनाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने तुम्ही सगळे जी मेहनत केली, जो काही कार्यक्रम आयोजित केला त्यासाठी मनापासून तुमचे आभार मानतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कार्यकर्त्यांनी तुम्हाला निवडून दिलेलं असतं, पण आज तुमच्यासारखे व्यक्तिमत्व आमचं नेतृत्व करतायत हे आमचं सुद्धा नशीब आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला एकदा पूर्ण धन्यवाद देतो. आणि तुम्ही बोलत असताना.